कच्छ भुजमधील रापर तालुक्यातील हे एका गावामध्ये श्रीलिंग माता मंदिर तयार होत आहे. श्रीलिंग माताजी सार्वजनिक मंदिर याचं निर्माण होत आहे. खूप सुंदर असं मंदिर बनवत आहेत. आपण पाहू शकता या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर आणि कलाकृती या ठिकाणी या मंदिरचं काम सुरू आहे. हे येत्या काही दिवसामध्ये हे मंदिर तयार होत आहे. लवकरच हे मंदिर निर्माण होऊन पूर्ण होऊन आणि सुरू होणार आहे. खूप सुंदर असं या मंदिराचं काम सुरू आहे. आपण पाहू शकता हे छोटे छोटे मंदिर देखील या ठिकाणी बनवलेले आहेत. खूप सुंदर मंदिर हे प्रत्येक म्हणजे आता इथे याच्यावरती बघितलं तर गणपती वरती बसलेले आहेत. या ठिकाणी कुठले देव आहेत माहिती नाही, पण खूप सुंदर प्रत्येक मंदिरवरती वेगवेगळ्या देवांचं त्यांनी बनवलेलं आहे. खरं म्हणजे मी इथे आलोय, वेळ खूप कमी आहे. पुन्हा कधीतरी येऊन पूर्ण मंदिर होईल तेव्हा 100% मी तुम्हाला हे व्हिडिओ पूर्ण दाखवणार. कारण या मंदिरातला आतील भाग आहे हा बघू शकता तुम्ही, पूर्ण सुंदर. माझ्या मागे हा एंट्री गेट. खूप जबरदस्त मंदिर, किती लांब आहे तुम्ही बघू शकता तुम्ही. खूप सुंदर तयारी केलेली आहे मंदिर बनवलंय, अतिशय जबरदस्त. हे पूर्ण प्रदक्षिणासाठी बनवलेलं आहे. असं प्रदक्षिणा घालून आल्यानंतर असं इकडनं येणार. हा प्रदक्षिणा घालण्यासाठी स्पेशल बनवलेला दिसतोय.
हे शिवलिंग इथे बसणार आहेत. जवळपास 1008 शिवलिंग या ठिकाणी बसणार आहेत. हे जे छोटे छोटे इथे जे होल केलेले आहेत त्याच्यावरती शिवलिंग असतील आणि हे एकूण शिवलिंग 1008 शिवलिंग या ठिकाणी बसणार आहेत. त्याला ही प्रदक्षिणा घालून मंदिराला म्हणजे असं एक आगळं वेगळं रूप दिलेलं आहे. ही छोटे एंट्री दिलेली आहे या ठिकाणी.
करता हो, વાત કરતા હો મરાઠીમાં યાર.
खूप मोठा फेरा आहे हा आणि हा पूर्ण फेरा मारून जवळपास 1008 शिवलिंग या ठिकाणी त्याला फेरा मारणार.
त्याच्या प्रतीक्षा करायच्या.
आणि असा हा या ठिकाणी फेरा संपतोय. फेरा संपल्यानंतर आतमध्ये दर्शन करण्यासाठी
આ ગણપતિ બાપાનું મંદિર છે.
हे गणपतीचं मंदिर असणार या ठिकाणी, गणपती बाप्पाचं मंदिर. हे छोटे छोटे सगळे मंदिर असे बनवलेले आहेत. आतमध्ये सुद्धा खूप सुंदर रचना या ठिकाणी केलेली आहे सगळ्या.
આ મહાલક્ષ્મીનું મંદિર છે. સામે વિષ્ણુ
देवी महालक्ष्मी देवीचं मंदिर, हा विष्णू भगवान. अशा प्रकारे मंदिर निर्माणचं काम अजून सुरू आहे. ज्यावेळेस पूर्णपणे हा सुरू होईल तेव्हा, आता सध्या अजून लाईट गेलेली आहे, त्याच्यामुळे तुम्ही दाखवू शकत नाही. हे शिव भगवान, महाकाली.
આ રામ સીતા.
राम सीताचं या ठिकाणी मंदिर होतोय. हे हनुमानाचं मंदिर आहे. अशा प्रकारे या सगळ्या मंदिरला
આ કાર્તિક ભગવાન.
कार्तिक देव याचं एक मंदिर हा तयार होतो या ठिकाणी.
આ દિવાળી આનો બીજું બતાવી દો. આ શિવલિંગ છે અને આપણે બધું છે.
आणि हे शिवलिंग,
આ આ બધા.
हे 1008 जे शिवलिंग तयार होतात त्याचे हे या ठिकाणी निर्माणचं कार्य चालू आहे. संपूर्ण याचं विधी करून जे मंदिराचं ज्यावेळेस स्थापना होईल त्या दिवशीचा कार्यक्रम झाल्यानंतर हा सगळा पूर्ण परिसर सुंदर असेल. आपण हे बघू शकता, हे देवीचं लिंगमाता देवीचं मंदिर आणि त्याच्या भोवती जे आपण मगाशी 1008 शिवलिंग टाकण्यात ते बघितले, त्या ठिकाणी हे त्याचं स्थापन होणार आहे आणि त्याची ही तयारी सुरू आहे. हे जे छोटे छोटे सगळे आपण पाहू शकता प्रकारे हा पूर्ण या ठिकाणी मंदिर बनणार आहे. आपण पाहू शकता हे माझ्या मागे या व्हिडिओमध्ये हे मुख्य मंदिर देवीचं लिंगमाता आणि त्याची ही पूर्ण तयारी. हे जे प्रदक्षिणा घालून आलो मगाशी आपण, ते हे हे त्याचं स्थापन होणार आहे. त्याबद्दल आपण पाहिलं आहे. शिवलिंग जे स्थापन होणार आहेत ते शिवलिंगचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. आता आपण याच्या खाली जाऊया तळघरात. जो तळघर आहे खूप जबरदस्त आहे तळघरसुद्धा. ही माहिती जी मी देतोय ती कच्छ भुजमधील रापर तालुक्यातील हे गाव आहे.
કાનપટ, કાનપટ.
कानपट, कानपर गाव आहे.
આ પંચલિંગ છે. જલ, આકાશ, આપણું પાંચ તત્વનું શરીર બન્યું પંચલિંગ.
हे पंचमुखी मंदिर या ठिकाणी म्हणजे हे बनणारे पंचमुखी, त्याचं हे पूर्ण 5 1 2 3 4 5 म्हणजे स्टारच्या आकाराचं हे पूर्ण बनवलेलं आहे आणि या ठिकाणी स्थापन होणार आहे पंचलिंग.
જલ, આકાશ, વાયુ, અગ્નિ, પૃથ્વી. આપણે સમજી લો કે હિન્દુ ધર્મની માઇલ ઉપર 33 કરોડ દેવી દેવતા છે, બરાબર? આપણે જેની શ્રદ્ધા હોય એના જાપ માળા માલ કરીને બેઠા હોય અને ઓછામાં ઓછા એરિયો છે 1500થી 2000 માણસ મારી પર માઈ શકે. આમણી કોટી બે
या परिसरामध्ये 1500 ते 2000 लोक आरामात बसतील एवढा मोठा हा हॉल बनवलेला आहे. आपण पाहू शकता चारी बाजूला खूप मोठा हॉल इथे बसवला आहे. इथे जप करण्यासाठी बसवला आहे. हे पंच म्हणजे आकाश, वायू, म्हणजे जे पृथ्वीचे जे पाच पंचभूत बोलतात त्याची तप करण्यासाठी इथे ही जागा बनवलेली आहे पूर्ण. ज्यावेळेस सुरू होईल तेव्हा इथे पूर्णपणे शांतता असेल आणि अशामध्ये इथे हजारो लोक इकडे माळ जपण्यासाठी बसतील ती व्यवस्था केलेली या ठिकाणी.